आंबेगाव तालुक्यातील घोडेगावजवळील शिंदेवाडीत खंडेरायाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतींचा थरार रंगला. प्रसाद शेठ काळे व प्रथमेश भास्कर जुगलबंदीचा बैलगाडा फळीफोर ठरला, तर हिंदकेसरी बैलगाडा संघटना सालगावचा बैलगाडा दहा पॉईंट एकोणचाळीस अशा विक्रमी सेकंदात येऊन बैलगाडा शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. शांताराम फलके व हरिश्चंद्र भोजने, ओंकार कोकणे, अनन्या बोऱ्हाडे, मार्तंड शेठ काळे, सुरंजन काळे, नानाश्री हॉटेल संग्राम पोखरकर व रोहन बांगर एटी कंपनी यांच्याही बैलगाड्यांनी प्रथम क्रमांकात येऊन रसिकांची मने जिंकली. यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट व भारतीय विद्यार्थी सेना माजी तालिक तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सरपंच सारिका शिंदे, दिलीप शेठ काळे, अर्जुन काळे, संजय शिंदे, प्रकाश शिंदे, किरण बिडकर, अनिकेत शिंदे, अक्षय काळे, राजू शिंदे, केतन काळे, अजिंक्य शिंदे, अमोल बिडकर, सतीश शिंदे, सुधीर शिंदे, प्रथमेश काळे, ज्ञानेश्वर काळे व संदीप शिंदे, विजूशेठ घोडेकर, रोहित काळे, चंद्रकांत काळे यांनी यात्रेची उत्तम व्यवस्था ठेवली. तर अनाऊन्सर नवनाथ वाळुंज यांनी आपल्या पहाडी आवाजात समालोचन करत बैलगाडा प्रेमींसाठी शर्यतीचे निवेदन केले. आवाज वार्तासाठी प्रतिनिधी अनिल निघोट सर, शिंदेवाडी, घोडेगाव.
ग्रामस्थ यांच्या विनंतीस मान देऊन तुम्ही सर्वांनी मला इथं सन्मानित केलं, त्याबद्दल प्रथमतः मी ग्रामस्थ शिंदेवाडी आणि मुंबईकर मंडळी आणि नियोजन कमिटी यांचे प्रथमतः आभार मानते. आणि या यात्रा उत्सवात सर्व सहभागी गाडा मालक, गाडा शौकीन आणि गाडाप्रेमी सर्व उपस्थित राहिलात आणि अगदी एवढ्या डोंगराळ भागात इतकी छान पद्धतीने यात्रा भरली आणि सर्वांनी त्यांचा आनंद घेतात. त्यामध्ये मी तुमचा जास्त वेळ घेऊन तुम्हाला व्यत्यय आणणार नाही. मी आपल्या सर्वांना यात्रा कमिटी व सर्व यात्रा प्रेमी सर्वांना मी शिवसेने शिवसेना नेत्या आणि त्याचप्रमाणे स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या व यांच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेखाताई निघोट यांचा सन्मान सरपंच संजय दादा शिंदे यांच्या हस्ते होतोय. तेरा सेकंद तेरा काना मागून गोळी गेली.
अरे संतुडू शाबास. तेरा सेकंद तेरा संतुडू.